पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
दोन्ही राष्ट्रवादी गटांनी एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, असं शरद पवार यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं. तेव्हापासून अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का या चर्चांवर या विषयावर चर्चा सुरू झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी हे विलिनीकरण होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. दरम्यान विलिनीकरणाच्या या चर्चा सुरू असतानाच शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं उद्या मुंबईत पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे. पक्षाच्या Maharashtra युनिटचे या बैठकीला हजर राहण्याचे आदेश पदाधिकारी आणि जिल्हा समन्वयकांना दिले आहेत. पण या बैठकीबाबत पुण्यातील पदाधिकाऱ्यांना माहिती नसल्याचंही समोर आलंय. इंडियन एक्सप्रेसनं या संदर्भातील वृत्त दिलं आहे. सर्व राज्य नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून घेतली जाईल. आम्हाला बैठकीच्या अजेंड्याबद्दल माहिती देण्यात आलेली नाही, परंतु वेळेवर बैठकीला उपस्थित राहण्यास सांगण्यात आलंय, असं प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या एका पदाधिकाऱ्यांना सांगितलंय. या बैठकीनं बैठकीत राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर चर्चा होण्याची शक्यता आहे, असंही त्यांनी सांगितलंय. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत पवार म्हणाले होते की पक्षाच्या काही कार्यकर्त्यांकडून राष्ट्रवादीत म्हणजेच अजित पवार सामील होण्याची मागणी होतीये. या प्रकरणी पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे निर्णय घेतील, असं पवार म्हणाले. तर सुप्रिया सुळेंना याबाबत विचारलं असता त्या म्हणाल्या, याबाबतचा निर्णय नेते आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करूनच घेतला जाईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.